नाहीये.
दापोडी येथे झालेल्या शरीर सौष्ठव स्पर्धेला स्पर्धकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. LM Sonkamble प्रतिष्ठानामार्फत प्रेरणाश्री 2014 ही शरीर सौष्ठव स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. पुणे व पिंपरी चिंचवड येथून स्पर्धकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. RPI अध्यक्ष व खासदार रामदास आठवले यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा पार पडली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस माननीय चंद्रकांत.
या प्रसंगी रामदास आठवले यांनी आपल्या खास शैलीत या स्पर्धकांचे मनोधैर्य वाढवले. आंतरराष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धक पवन कुमार याला पंजाबमधून निवडणुकीचे तिकीट ऑफर करत संसदेतील गोंधळ संपवण्यासाठी तुमच्यासारख्या बॉडी बिल्डरची आवश्यकता आहे, असे आपल्या खास शैलीत रामदास आठवले यांनी सुनावले.
बरेच मोठमोठे हार मिळालेले आहेत. मी जातोय तिकडे, आम्हाला हार मिळत आहेत, परंतु निवडणुकीमध्ये मात्र आम्हाला विजय हवा आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण सगळ्यांनी फार आमच्या सगळ्या तरुणांनी माझं स्वागत केलेलं आहे. आणि बॉडी बिल्डर काय नाव त्याचं? हा, पवन कुमार कुठला इथलाच आहे का? हा, मतलब पवन कुमार जी को मैं हार्दिक बधाई देता हूँ और आप अच्छा काम करते रहो. और आप अगर अगले बार अगर आप हमारे साथ मतलब अभी इलेक्शन में हमारे साथ आओगे तो पंजाब से तुमको टिकट दिया जाएगा. मतलब तो तुम्हारे जैसे बॉडीगार्ड वहाँ जो ज्यादा MP ज्यादा गड़बड़ करते हैं और उधर ज्यादा टाइम करने का काम करते हैं, तो वहाँ आप जैसे बॉडीगार्ड की आवश्यकता है. तो इसलिए मैं आपको हार्दिक बधाई देता हूँ.